एक. ज्या मुलींच्या नाकावर तीळ असतो अशा मुली धनाच्या बाबतीत अत्यंत भाग्यवान असतात. दोन. ज्या महिलांचा डोळ्यांचा आकार कमळाच्या पंखुड्यांसारखा असतो अशा कन्या पतीसाठी भाग्यवर्धक ठरतात. तीन. ज्या महिलांच्या पायांचे तळवे पूर्णपणे सपाट असतात त्या महिला अत्यंत भाग्यशाली ठरतात. नमस्कार श्रोते हो, आज आपण जाणून घेणार आहोत की भाग्यवान स्त्रियांची ओळख कशी करायची. असं म्हणतात की जर एखाद्या मुलाचं लग्न भाग्यवान मुलीशी झालं तर तो रोडपती माणूस थेट करोडपती बनू शकतो. पण जर लग्न दुर्भागी मुलीशी झालं तर करोडपती देखील रोडपती बनू शकतो. हे खरोखरच विचार करायला लावणारं आहे, नाही का? स्त्रीचं व्यक्तिमत्व समजणं खरंच कठीण असतं. सृष्टीचे निर्माता ब्रह्मादेव देखील स्त्रीची रचना पूर्णपणे समजू शकले नाहीत असं म्हटलं जातं. तिच्या गुण दोषांचा अंदाज बांधणं हे अगदी अवघड आहे. प्राचीन काळापासूनच ऋषीमुनींनी स्त्रीला घराची लक्ष्मी मानलं आहे. तिच्या वर्तनावर आणि शृंगारावरून घराचं वातावरण ठरतं. स्त्रीचं सन्मानित स्थान घराला स्वर्ग बनवू शकतं, पण तिचं स्थान भ्रष्ट झालं तर तेच घर नरक बनू शकतं. आता आपण समजून घेऊ अशा काही गुणधर्मांबद्दल ज्यांच्याद्वारे तुम्ही भाग्यवान आणि दुर्भागी स्त्रिया ओळखू शकता. हे गुणधर्म शरीराच्या अंगांच्या आकार, स्वरूप आणि वर्तनातून दिसतात. उदाहरणार्थ, सामुद्रिक शास्त्रानुसार स्त्रीच्या शरीराच्या काही विशिष्ट अंगांचा आकार मोठा असेल तर ती देवी लक्ष्मीची प्रतिमा मानली जाते. तर चला तर मग आपण या महत्त्वाच्या गोष्टींविषयी अधिक जाणून घेऊयात. परंतु त्याआधी जर तुम्ही देखील इच्छिता की श्री स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहू दे, तर कमेंटमध्ये न विसरता श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. एक. जर तुम्ही मुलगी पाहण्यासाठी जात असाल तर या गोष्टीकडे लक्ष द्या की तिच्या पायाच्या कनिष्ठा लहान बोट जमिनीला स्पर्श करत असेल तर अशी स्त्री शुभ मानली जाते. दोन. ज्या मुलीचे कपाळ तीन बोटे रुंद आणि अर्धचंद्राच्या आकाराचे आणि मऊ असेल अशा मुली अत्यंत सौभाग्यवान मानल्या जातात. असेही मानले जाते की अशा मुली ज्या घरात जातात त्या घरातील सदस्यांना कधीही कोणत्याही प्रकारच्या दुःखाला सामोरे जावे लागत नाही. या प्रकारच्या मुली आपल्या बुद्धी आणि मेहनतीने नेहमी कुटुंब आणि वंशाचे नाव उज्ज्वल करतात. तीन. ज्या मुलींच्या डोळ्यांच्या वर आणि खालील त्वचा हलकी लालसर आणि डोळ्यांची बुबुळ काळी आणि पांढरा भाग दुधासारखा असेल तर अशा मुलींना देखील भाग्यवान मानले जाते. चार. ज्या मुलींच्या नाकाच्या पुढील भागावर तीळ असतो अशा मुली अत्यंत भाग्यवान असतात. या प्रकारच्या मुली धनाच्या बाबतीत अत्यंत भाग्यवान असतात. असेही मानले जाते की अशा मुलगी ज्या घरात जातात त्या घरात सुख समृद्धी नेहमीच टिकून राहते. पाच. ज्या मुलींच्या पायाचा अंगठा गोल, उचललेला आणि लालसर असतो अशा मुली अत्यंत भाग्यशाली असतात.
सामुद्रिक शास्त्रानुसार अशा मुली आपल्या पतीसाठी अत्यंत सौभाग्यवर्धक मानल्या जातात. सहा. ज्या स्त्रीचे दात सुंदर, चमकदार आणि पांढरे असतात, अशा स्त्रिया अत्यंत सौभाग्यवान असतात. अशा स्त्रिया जीवन साथीदारासाठी भाग्यवान ठरतात, तसेच त्यांच्या जीवनात कधीही सुख सुविधांची कमी नसते. या घरातील लोकांच्या सौभाग्य आणि सुखात वाढ करणाऱ्या असतात. सात. ज्या स्त्रीच्या हाताच्या बोटे गोल, लांब, पातळ आणि एकत्र केल्यावर छिद्ररहित, कोमल आणि लाल रंगाच्या असतात, त्या सुख आणि भोग प्राप्त करणाऱ्या असतात. ज्यांच्या नखांचा रंग लाल, कोमल, उंच आणि गुळगुळीत असतो, त्या स्त्रियांना ऐश्वर प्राप्त होते. आठ. भविष्य पुराणानुसार ज्या स्त्रीच्या गळ्यात चार बोटे मोजण्याच्या आकाराच्या स्वच्छ तीन रेषा असतात, ती नेहमी दागिने घातलेली असते. कमकुवत गळ्याची स्त्री नेहमी गरीब असते. ज्या स्त्रीचे दोन्ही खांदे आणि गळ्याचा उचललेला मागचा भाग नीचा असतो, ती दीर्घायुषी असते. ज्या स्त्रीच्या भुवया उंच, कोमल, सूक्ष्म, आपसात मिळालेल्या आणि धनुष्याच्या आकाराच्या असतात, ती देखील सुख आणि सौभाग्य देणारी स्त्री असते. नऊ. ज्या कन्यांचे चेहरा त्यांच्या वडिलांच्या चेहऱ्यासारखा असतो, त्या मुली अत्यंत भाग्यवान असतात. त्यांना जीवनात हवे ते सर्व सुख मिळते. आणि जर मुलगा आपल्या आईसारखा असेल तर तो मुलगा अत्यंत भाग्यवान मानला जातो. दहा. तुम्ही पाहिले असेल की अनेकांच्या लग्नानंतर त्यांचे भाग्य उजळते, त्यांना यश मिळायला सुरुवात होते, काहींना चांगली नोकरी मिळते, तसेच आर्थिक स्थिती मजबूत होऊ लागते. याचे कारण सामुद्रिक शास्त्रात सांगितले गेले आहे की काही शुभ चिन्हे आहेत जी जर तुमच्या जीवनसाथीत असतील तर ती व्यक्ती केवळ स्वतःसाठीच नाही तर आपल्या जीवनसाथी आणि कुटुंबासाठी देखील भाग्यवान ठरते. भविष्य पुराण, गरुड पुराण, विष्णू पुराण यांसारख्या अनेक पुराणांमध्येही याचा उल्लेख आहे. अकरा. ज्या युवतींच्या डोळ्यांचा आकार कमळाच्या पंखुड्यांसारखा असतो आणि त्यांच्या मध्यभागी भाग राखाडी नसून अगदी पांढरा असतो, अशा कन्या पतीसाठी भाग्यवर्धक ठरतात. बारा. ज्या कन्यांच्या भुजा हाताच्या हाडांच्या जोडांमध्ये दिसत नाहीत, हात आणि भुजा कोमल असतात आणि हातांमध्ये जास्त रोम नसतात, त्या देखील भाग्यवान ठरतात. तेरा. हातांच्या नखांकडे जाणाऱ्या बोटांचे आकार पातळ आणि बोटांच्या टोकाचे पोर लांब असणे शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की ज्या मुलींचे डोळे मोठे आणि पांढरे असतात त्या स्त्रिया स्वभावाने अत्यंत चंचल असतात. त्या त्यांच्या सभोवताल आनंदी वातावरण निर्माण करतात आणि संपूर्ण आयुष्य सुखाने व्यतीत करतात. चौदा. ज्या मुलींची जीभ लालसर असते आणि जीभ खूप कोमल असते, अशा मुली जीवनातील सर्व सुख प्राप्त करतात. त्यांच्या भाग्याची मर्यादा केवळ त्यांच्यापुरतीच मर्यादित नसते, तर त्यांच्या उत्तम भाग्यामुळे कुटुंबातील सदस्यांनाही सर्व सुखांचा आनंद मिळतो. सोळा. भाग्यवान स्त्रिया त्या असतात ज्या स्त्रियांच्या नाकाच्या पुढील भागावर तीळ असतो, परंतु अशा फार कमी मुली असतात. अशा मुली सर्व सुखांचा उपभोग घेतात. हा तीळचा चिन्ह धन आणि जीवनातील सुखांचा मानला जातो. त्या मुली भाग्यवान असतात आणि अत्यंत लकीही असतात.
सतरा. ज्या मुलींच्या टाचा कोमल आणि गोलाकार असतात त्या संपूर्ण आयुष्य सुख सुविधांचा उपभोग घेतात. त्यांच्या या गुणांमुळे कुटुंबालाही फायदा होतो. त्याशिवाय ज्या स्त्रियांच्या नाभीचा आकार मोठा आणि खोल असतो त्या स्त्रिया अत्यंत शुभ मानल्या जातात.
अठरा.
जर एखाद्या स्त्रीच्या पायाच्या तळव्यावर त्रिकोण चिन्ह असेल तर ती स्त्री देखील भाग्यवान ठरते, तसेच ती पती आणि सासरसाठीही लकी ठरते. अशा स्त्रिया कोणत्याही परिस्थितीत आपल्या पतीचा साथ सोडत नाहीत, त्यांच्यावर माता लक्ष्मीची कृपा सदैव राहते. एकोणीस. जर एखाद्या स्त्रीचे केस घनदाट, सरळ आणि लयबद्ध असतील तर अशा स्त्रिया जास्त भाग्यशाली असतात. अशा महिलांना जीवनात सुख आणि ऐश्वर प्राप्त होते. वीस. ज्या मुली किंवा महिलांच्या पायांच्या तळव्यांमध्ये गड्ढा नसतो, म्हणजेच त्या पायांच्या तळवे पूर्णपणे सपाट असतात, त्या मुली अत्यंत भाग्यशाली ठरतात. याशिवाय अशा पायांच्या महिलांना नवीन विचार येतात आणि त्या जीवनात काहीतरी नवीन करण्याचा विचार करत असतात आणि तो विचार प्रत्यक्षात उतरवतात. श्रोते हो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब न विसरता करा. धन्यवाद.